पडलेले कारखाने त्यांनी जे विकलेले आहेत ते 100 कोटीला विकलेले आहेत आणि तुम्ही किती कोटीला कारखाना विकला होता? 38 कोटीला. हे एवढा डिफरन्स काय राहिला? म्हणजे तुम्ही निगेटिव्ह विषय काढता म्हणून आम्ही तुम्हाला त्याचं उत्तर द्यायलो. त्यांना एवढा मोठा फायदा भेटला 100-100 कोटी, तुम्ही 38 कोटीलाच का विकता एखादा कारखाना?
विषय खूप जुना झाला.
शेजारचे कारखाने पहा, शेजारचे कारखाने पहा. पुन्हा तुम्ही निवडणुकीचा म्हणजे वारंवार काढता असं झाली निवडणूक, सभासदांनी तुम्हाला जिम्मेदारी दिली, 3000 भाव तुम्ही देणार होता, एवढे बाय प्रोडक्ट 3500 द्यायला पाहिजे नियमानुसार.
ठीक आहे, सीबीजी वर बोला, सीबीजी.
तुम्ही यातले 2 कोटी रुपये काढा द्या त्यातले. या कारखान्याला 1 रुपया नका. तुम्ही नवीन सभासद घ्या, नवीन कारखाना काढा. तुम्ही यातले रुपये काय म्हणजे 2 कोटी कारखान्याचा भाग भांडवल आणि 2 कोटी सभासदाचे, हे तुम्ही विषय करू नका. ज्याला द्या ते कारखान्याचा अलग घ्या, अलग चालवा. या कारखान्याला एकही रुपया द्यायचा नाही, तुम्ही भाग भांडवल द्यायचा नाही, अशी माझी विनंती आहे.
असं कसं तुमचं न्यूज आहे? पुस्तिका आता आल्यावर गेल्यावर कधी बोलावं? एक माझी विनंती आहे एवढी साहेबांना, लक्षात घ्या, हे पुस्तिका दिली मान्य आहे. आलं की मग मधात झाली. साहेब, एवढीच विनंती तुम्हाला, आम्हाला फक्त जवळ आहे शेती, ऊस जाते कवा 8वा 9व्या महिन्याचा पट्टाच पडायला. शेवटी काय करा, जवळ इथं मांडव मंदिरापाशी ऊस आहे, वाया लागला. आता तुम्ही एकदा काय करा, विनंती करतो, लाईनची व्यवस्था करा आम्हाला, बाकी काही नका. तुमच्या सगळं मान्य आहे. आता आमच्या चार गावाकडे लक्ष द्या.
जे विषय आहे आतापर्यंतचा आम्ही नेहमी बघतो, मी इथं विषय सुद्धा मांडतो, साहेब तुम्ही आमचा ऊसच नेत नाही, जवळा आणि आडगाव साडेगाव गटामधला अजिबात ऊस नेत नाहीत. आम्ही सभासद तुम्हाला मागच्या वेळेस मी बोललो की आमच्या नोंदी तपासा, आम्ही लावतो का नाही हे बघ जा, वाटल्यास तुमच्या कर्मचाऱ्याला विचार जा. आम्ही या कारखान्यापासून वंचित राहतो. तुम्ही म्हणता आता 40,000 शेअर्स, ठीक आहे, प्रगतीचं युग आहे, असेल 40,000 शेअर्स, त्याच्यामध्ये आता एक दादा म्हणले 500 रुपयाचा आहे, कोणता त्याचा त्याला माहित, पण कसं असलं पाहिजे, आम्ही आता हे तुमच्यावर विश्वास टाकून जर केलं आणि आम्हाला वंचित ठेवलं तर त्याचं काय पुढचं हे आम्हाला विचारायचंय तुम्हाला. म्हणून याच्यावर थोडं तुम्ही बोललं पाहिजे. तुम्ही अध्यक्ष जाणकार आहे, फार बाहेर देशात दौरे करता, सगळ्या गोष्टी करता, कारखान्याचं भलं केलं आम्हाला ते मान्य आहे. मग ह्या विषयावर तुम्ही बोला, आम्ही वंचित राहणार आहोत का नाही हे सांगा आम्हाला, एवढाच विषय होता माझा. जे विषय आहे आतापर्यंतचा आम्ही नेहमी बघतो, मी इथं विषय सुद्धा मांडतो, साहेब तुम्ही आमचा ऊसच नेत नाही, जवळा आणि आडगाव साडेगाव गटामधला अजिबात ऊस नेत नाहीत. आम्ही सभासद, तुम्हाला मागच्या वेळेस मी बोललो की आमच्या नोंदी तपासा, आम्ही लावतो का नाही हे बघ जा, वाटल्यास तुमच्या कर्मचाऱ्याला विचार जा. आम्ही या कारखान्यापासून वंचित राहतो. तुम्ही म्हणता आता 40,000 शेअर्स, ठीक आहे, प्रगतीचं युग आहे, असेल 40,000 शेअर्स, त्याच्यामध्ये आता एक दादा म्हणले 500 रुपयाचा आहे, कोणता त्याचा त्याला माहिती, पण कसं असलं पाहिजे. आम्ही आता हे तुमच्यावर विश्वास टाकून जर केलं आणि आम्हाला वंचित ठेवलं तर त्याचं काय पुढचं हे आम्हाला विचारायचंय तुम्हाला. म्हणून याच्यावर थोडं तुम्ही बोललं पाहिजे. तुम्ही अध्यक्ष आहेत, जाणकार आहेत, फार बाहेर देशात दौरे करता, सगळ्या गोष्टी करता, कारखान्याचं भलं केलं आम्हाला ते मान्य आहे. मात्र ह्या विषयावर तुम्ही बोला, आम्ही वंचित राहणार आहोत का नाही हे सांगा आम्हाला. एवढाच विषय होता माझा.